जुन्नर तालुक्यामध्ये आंब्याच्या झाडाला सध्या मोहर येण्यास सुरुवात झालेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये काले, तांबे, वडज, कुसूर, येणेरे या परिसरामध्ये आंब्याच्या बागा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शासनाने नुकतंच शिवनेरी हापूस असं मानांकन देखील दिलेलं आहे. आंब्याचं उत्पादन तालुक्यामध्ये चांगलं येतं आहे, परंतु निसर्गाचा लहरीपणा, ढगाळ वातावरण यामुळे आंबा पिकाचं नुकसान होताना दिसतंय. सध्या आंब्याला मोहर मोठ्या प्रमाणात येतोय, परंतु ढगाळ वातावरणामुळे चिकट्या रोग प्रादुर्भाव वाढतोय आणि यामुळे आंबा पिकाचं नुकसान होत आहे. आंबा पिकावर पडत असलेला चिकट्या रोग यामुळे मोहर गळून जातोय. शेतकऱ्यांना औषध फवारणीचा खर्च देखील वाढताना दिसतोय. या संदर्भामध्ये हिवरे येथील शेतकरी पहा काय म्हणतायत. ब्युरो रिपोर्ट, VIGHNAHAR TIMES, हिवरेतर्फे नारायणगाव. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलं जातं. आता आपण हे हिवरे या ठिकाणी पाहतोय, मोठ्या प्रमाणात ही आंब्याची बाग आहे. म आंब्याच्या बागेला मोहरसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आलेला आहे, परंतु ढगाळ वातावरणामुळे हा संपूर्ण मोहर गळून जाण्याची, रोगराई प्रश पसरण्याची, अनेक रोगांचा प्रादुर्भाव होण्याची भीती व्यक्त केली जाते. आपल्यासोबत या आंब्याच्या बागाचे मालक आहेत. बाबा नमस्कार. कुठल्या जातीचा आंबा आहे, किती एकर आहे?
केशर केशर आहे, दोन एकर आहे.
दोन एकर आहे. सध्या आंब्याला मोहर चांगला आलाय, परंतु ढगाळ वातावरणामुळे तांबेरा, तुडतुडे, कुठले कुठले प्रादुर्भाव आहेत?
हा अ, तुडतुडे आणि तुडतुड्यामुळं बुरशी येते आणि मोर गळण्याची भीती असते त्याच्यामध्ये.
आता मोहर गळू नये म्हणून, तुडतुड्यांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कुठल्या औषधांचा मात्रा वापरता?
आणि आता बुरशीनाशक आता घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये कीटकनाशक पण घेतलेले आहेत.
हे जे ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे काय मोहर गळतो?
हा, ते प्रादुर्भाव होतोच ना मग त्या किडींचा आणि तुडतुड्यांचा. आणि तुडतुडे काय करतात, मोहरातला रस शोषून घेतात आणि मग त्या त्याच्यावर बुरशी तयार होते.
थंडीचा काय परिणाम होतो? थंडीचा
थंडीचं नाही, थंडी कंटिन्यू पाय असली तर चांगलंच आहे त्याला.
म्हणजे थंडी आंब्याला, मोहराला पोषक आहे, ढगाळ वातावरण योग्य नाही.
हा, पोषक आहे. हा, नको आहे. हा, ढगाळ वातावरण.
साधारण सध्याच्या परिस्थितीमध्ये औषधांचा खर्च किती येतो?
आता याला आठ दिवसात फवारणी चालूच आहेत, आठ आठ दिवसांनी दोन दोन तीन तीन हजार रुपये एका फवारणीला जातातच.
आतापर्यंतच्या किती फवारण्या झाल्या आणि अजून काही फवारण्या कराव्या लागतील का? काही काही ठिकाणी तुम्ही ते काय लावले बल सारखं, म्हणजे किडे कलेक्टर, त्याला काय म्हणायचं, कनेक्टर, सापळे.
हा, ते त्याला ते सापळे ते अजून नाही आता लावले, इथून पुढे आता लावावं लागतील.
मगाशी एका ठिकाणी आपण तो सापळा पाहिला, जुना आहे.
नाही, तो जुना आहे अजून त्याची. हा हा गरज हे आपले ते बाराशे झाडे आहेत.
आता ही सगळी झाडं किती म्हणाले? बाराशे झाडे. पहिल्यांदाच आता फळ धरणं होणार की यापूर्वी पण फळं काढलेली आहेत?
नाही, तीन वर्ष झाली फळ येतात.
तीन वर्ष. किती वर्षाची झाडे आहेत?
हे आता सहा वर्ष झाले.
मागील वर्षी उत्पादन किती मिळालं?
त्यावेळेस हे गेल्या वर्षी असं तीन वेळा बार आले, जो बार निघायला लागला का मागचा गळ व्हायची, म्हणजे त्यामुळे पातळ झालं. हां, आणि यावर्षी सर्वात एकसारखा बार आलेला आहे, त्यामुळे यांचे ह्या वर्षी याची चांगली अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे, आता निसर्ग राजा काय करेल त्याच्यावर डिपेंड आहे.
हा,
आता मला सांगा, जुन्नर तालुक्यातील शिवनेरी हापूस आंब्याला मानांकन मिळालेलं आहे, काय तुम्हाला वाटतं त्याचा नक्की फायदा काय होणार आहे?
मानांकन नाही, मानांकन त्यामुळे त्यांची एक आपली ओळख होती, हा ब्रँड तयार होतो आणि शिवनेर हापूस.
एक मार्केट ब्रँड तयार झाला शिवनेर हापूस.
आणि त्याच्यामुळे आता आमचा हा केशर आहे वगैरे ह्याला सुद्धा तर ते राहणारच ना, गिरायकाला व्यापारी येतात, होऊन जाईल मग.
जास्त गिराईक हापूस आंब्याला असतं का केशरला असतं?
नाही, पिरियड वेगळा असतो. हापूसचा जरा लवकर असतो आणि तो संपला का आपला केशर चालू होतो. तसं केशरला पण चांगलं आहे उत्पादन.
आता पाण्याचं नियोजन कसं करता, मशागत कशी करता?
हा, पाण्याचे ड्रीप आहेत. आत्तापर्यंत का पाण्याचा ताणच असतो. आता बाहेर निघायला लागला, आता थोडंसं पाणी आम्ही एक तासभर दिलं, अजून सेटिंग होईपर्यंत पाणी जास्त नाही.
इकडे काय बिबट्याचा उपद्रव?
बिबट्या आहेच आहे भरपूर हो. <laughs> पण आम्हाला नाही अजून काही तसं इथं. <laughs>
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
सोनवणे.
काय सोनवण्यांकडून काय अपेक्षा, काय सांगाल?
या याच्यावर थोडंसं बिबट्यावर कंट्रोल केलं पाहिजे. काय होतं आता ऊस तुटायचे तुटतात, त्यांना रानं जरा मोकळी व्हायला लागली, ते जास्त वस्ती काही यायला लागले, अवघड आहे ते. <laughs> भीती वाटते.
ते म्हणत होते आमदार व्हायच्या अगोदर, एक तर बिबट्या राहील नाही तर मी तरी राहील. निवडून आले, बिबट्या पण आहे.
आले आता काय बिबट्या आहे. आता तो मोठा प्रश्न आहे, जरा थोडासा होईल काहीतरी त्याच्यावर.
अतुल बेनके कशामुळे पडले?
नाही, अतुल बेनकेचं आता काय झालं ते शेरकरला थोडंसं उभं गेलं, टप त्यांचीच झाली, खरं ते एक मत दोघ हा नाही एकत्र असते तर मग येऊ शकत होते.
पवार साहेबांचा पक्ष. आशाताई बुचके,
आता बुचक्यांचे आजकाल काय सगळं पैशाचं चाललंय, <laughs> हात पुसले पाहिजे त्यांचे पण असं. आणि त्यांना पक्षांनी काही तिकीट नाही दिलं ना, आणि पक्षाचे इतके फुटले झालेत का त्यांचंही काही चालणार नाही त्याच्यामुळं.
शेरकर पण पडले.
हा, मग शेरकर आता यांच्यामुळेच झालं ना, विभागलं गेलं सगळं मतदान.
शेतामध्ये बाकीची पिकं काय काय आहेत?
आपला ऊस आहे, सीताफळ आणि द्राक्ष आहेत.
ऊस कुठल्या कारखान्याला?
विघ्नहरलाच असतो.
सभासद का बिगर सभासद?
नाही, सभासद आम्ही अ, सुरुवातीचे सभासद पंच्याऐंशी.
स्थापनेपासून, शेडबाबांच्या पासून.
हां, सेट. हां.
आता कारखान्याची निवडणूक पुढ्यात आहे, लोकांची चळवळ चालू झाली, शेतकरी संघटना वगैरे की आपलं पॅनल उभं करायचं.
हां. काय आता राजकारण
कारखान्यावर पुन्हा शेरकरच पाहिजे सत्ता की बदल व्हायला पाहिजे?
नाही, तसं काय होतं, ही कारखाना एवढा चालला चालला होता, पण शेरकरनी थोडीशी आमच्या मते जरा चूकच झाली.
काय झालं?
त्यांनी इलेक्शनला नको उभं राहिलं होतं, सगळ्यांची साथ होती, कोणी कारखान्याविषयी काही बोलत नव्हतं. आज एवढी मोठी प्रॉपर्टी सांभाळायची म्हणजे फार मोठं काम होतं. त्यांनी याच्यात आल्यामुळे आज पा आपल्या सगळाच मागं राहिला कारखाना, गळे ग गळीत आला. असं नाही व्हायला पाहिजे ना, शेतकऱ्यांचे नुकसान होते आता.
म्हणजे विधानसभा नसतं लढले तर ऊसाची तोडणी वेळ झाली असती.
हो हो. नाही नाही, मग माणसाचं लक्ष कसं आज अं, एक महिनाभर त्यांचा त्याच्यातच गेला ना इलेक्शनमध्ये.
कारखान्याचं एक्सपान्शन केलंय, नवीन मिल उभारलेली आहे.
हा, ते तर आहे ते.
या पुढच्या काळामध्ये क्रशिंग जास्त झपाट्याने वेगाने होईल.
नाही, होईल होईल ना, होईल ना, आता व्यवस्थित चाललंय.
विधानसभा लढले, कारखान्याच्या निवडणुकीला काही फटका बसेल?
कारखान्याच्या निवडणुकीला नाहीच तसं सांगता येत अजून, नाही व्हायचं तसं. पण काय होतं, थोडंसं नाराजी झाली सगळ्यांनी, कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं तुम्ही याच्यात लक्ष घालू नका. मग तो काय झालं होतं, विरोध तयार होतो, बाकी काय नाही. <laughs> मग स्वतःहून त्यांनी विरोध तयार करून घेतला असं
आता मला सांगा, बेनके, शरददादा सोनवणे आमदार, आशाताई बुचके शेतकरी संघटना किंवा शिवाजीराव नलवडे यांनी जर असं एखादं वेगळं पॅनल केलं तर सभासदांचा प्रतिसाद मिळेल का?
होऊ शकतं तसं, कारण कोणताही काही दिवस जास्त दिवस चालल्यानं त्याच्यात बदल लोकांना थोडी अपेक्षा असते. <laughs>
शेतकरी राजा आपलं मत स्पष्टपणे मांडत असतो. विघ्नहर कारखाना स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांनी चांगला चालवला, शेतकऱ्यांच्या पदरामध्ये चार पैसे मिळवून दिले.
नाही, चांगलं.
कारखान्याची गाडी कामाव्यतिरिक्त ते सोसायटीवर लावायचे. त्यांच्या पत्नीला जरी गाडी माहेरी जायला हवी असेल तरी गाडी मिळत नव्हती. एवढा प्रामाणिकपणे काटकसरने कारभार करत होते. सत्यशील शेरकर यांनी विधानसभा निवडणूक लढायला नको होती, त्याच्यामुळे विरोधक तयार झाले असं म्हटलं जात आहे. ऊसाच्या क्रशिंगकडे लक्ष द्यायला हवं, कारखान्याच्या विकासाकडे लक्ष द्यायला हवं. विधानसभेची निवडणूक लढवल्यामुळे विरोधक तयार झालेत. माजी आमदार अतुल बेनके, विद्यमान आमदार शरददादा सोनवणे, शेतकरी संघटना आणि आशाताई बुचके एकत्र आले तर लोक बदल करू शकतात असं ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता निवडणूक एक महिना दीड महिन्यावर आलेली आहे, पाहूया शेतकरी बांधव काय निर्णय घेत आहेत. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याला अडचणीमध्ये आणतोय. ऊसाचं पीक हुकमी पीक बाजारभाव हुकमी मिळतो. ऊसावर या सध्याच्या हवामानाचा फारसा परिणाम होत नाही. ऊसाकडे शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, प्रामुख्याने कारखान्यांनी लक्ष द्यायला हवं. पाहूया भविष्यकाळामध्ये कोण कशा प्रकारे सहकार्य करतंय, कसं लक्ष ठेवतंय आणि निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर भविष्यकाळात सुद्धा उठणारच आहे का आणि शेतकऱ्याला कुठंतरी स्थिरता येईल का? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, हिवरेतर्फे धारणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.